साईबाबांच्या चरणी आपली श्रद्धा व्यक्त करण्यासाठी भाविक सदैव साईंच्या झोळीमध्ये भरभरून दान देत असतात. दरम्यान आज नवी मुंबई येथील राघव मनोहर नरसालय या साई भक्तानं साईंच्या चरणी साठ ग्रॅम वजनाचा आकर्षक आणि नक्षीकाम केलेला सुवर्ण मुकुट अर्पण केलाय. या मुकुटाची किंमत चार लाख एकोणतीस हजार रुपये एवढी आहे. साईबाबा संस्थानच्या वतीनं राघव नरसालय यांचा शाल आणि साईबाबांची मूर्ती देऊन सत्कार करण्यात आलाय.
पहिल्यांदा आलो त्यावेळेला अतिशय सामान्य एक विद्यार्थी होतो, बी एस सी करत होतो. आणि त्यावेळेला सहज मी बोलून गेलो की बाबा यशस्वी करा, धनधान्य समृद्धी सगळं मिळू दे, मी तुम्हाला एक सोन्याचा मुकुट अर्पण करेन. आणि आज बाबांच्याच कृपेने म्हणा, अनेक आईबाबांचे आशीर्वाद, असंख्य लोकांचे आशीर्वाद, आज यशस्वी आहे मी. एका मोठ्या बहुराष्ट्रीय कंपनीत पार्टनर आहे मी. मोठ्या बहुराष्ट्रीय कंपनीत पहिल्यांदा ग्लोबल मॅनेजिंग डायरेक्टर होतो मी. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट मला तरी असं वाटतं त्यांनी मला आज ही संधी दिली, कारण नवी मुंबईमध्ये कोविड काळापासनं आमची फॅमिली शंभर रुपयात ॲम्ब्युलन्स सेवा पुरवते. तर आम्ही ते कोविड काळापासून सुरू केलं. मला कोविड झाला होता आणि कोविड काळापासून आम्ही ठरवलं की ॲम्ब्युलन्स खूप लुटतात, तर आम्ही आमच्या सेव्हिंग्जमधनं साडेसतरा लाखाची ॲम्ब्युलन्स घेतली आणि आता गेले साडेतीन वर्ष आम्ही लोकांना शंभर रुपयात नवी मुंबईच्या नवी मुंबईमध्ये कुठेही ॲम्ब्युलन्सनी सोडतो. तर मला तरी वाटतं ही सेवा माझ्या हातून घडत असेल म्हणून त्यांनी ठरवलं की आज मला दर्शन द्यावं. तर खूप खूप आनंद आहे. धन्यवाद तुम्हा सगळ्यांना, तुम्ही आम्हाला खूप छान दर्शन घडवून दिलं त्याबद्दल.
संतोष साळुंके, सी चोवीस तास, शिर्डी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.